शिरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद भाटपुरा गटातील विविध विकास कामांचा आढावा घेत भूमिपूजन, लोकार्पण व उद्घाटन सोहळा संपन्न होऊन दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी तालुक्यातील होळनांथे या गावी जाहीर सभा संपन्न होऊन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी धुळे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते शासन स्तरावरून मंजूर अनेक विकास कामे, वास्तू यांचे लोकार्पण, भूमिपूजन व उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सदरचा कार्यक्रम ग्रामपंचायत होळ व जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून धुळे नंदुरबार जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हिनाताई गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंदे, जिल्हा परिषद सदस्य संजय पाटील, होड गावाचे सरपंच श्रीमती सकुबाई सजन बैसाने, पंचायत समिती सदस्य लताबाई जितेंद्र राजपूत, उपसरपंच खटाबाई वासुदेव गुजर, जिल्हा परिषद सदस्य जयंत पाडवी, योगेश बादल, रमण भाऊसाहेब, बेबीताई पावरा, कारखान्याचे संचालक भरत भिलाजी पाटील, सामाजिक कार्यकर्ता नितीन राजपूत यासोबत विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी, पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते.
होळनांथे या गावात होत असलेल्या या भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पणाच्या आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी मंचावर उपस्थित आपल्या धुळे जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय डॉक्टर तुषारभाऊ रंदे, आपल्या या गटाचे लोकप्रिय जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय संजू आबा, मंचावर उपस्थित सर्वच आपल्या शिरपूर तालुक्याचे जिल्हा परिषदेचे सदस्य, आपल्या गावाच्या सरपंच आदरणीय सकुबाई बैसाणे, उपसरपंच आणि उपस्थित या परिसराच्या, आज सकाळपासून मी ज्या ज्या गावांमध्ये भूमिपूजन केली त्या सर्व गावांचे सरपंच, उपसरपंच, तिथले सर्व प्रमुख. आज सकाळपासून आपल्या भाटपुरा जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही विविध विकास कामांचं भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण केलं. मी मागच्या 10 वर्षामध्ये आपल्या या मतदारसंघामध्ये, खास करून होळनांथे गावामध्ये बऱ्याचदा वेगवेगळ्या कामाचे शुभारंभ करायला, भूमिपूजन करायला येत असते आणि जेव्हा जेव्हा मी इथे येते त्या त्या वेळेला आपल्या भागाच्या लोकांनी ज्या ज्या काही अडचणी माझ्यापुढे मांडल्या किंवा जे जे काही मागणी आपल्या परिसरातल्या लोकांनी माझ्याकडे केली ती पूर्ण करायचा माझा सातत्यानं प्रयत्न हा सुरू होता. 2019 नंतर 2020 मध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या देशामध्ये कोरोनाची महामारी आली आणि जवळपास 2.5 वर्ष आपल्याला कोविडमधून बाहेर निघता निघता झाले. या 2-2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आमचा जो निधी होता किंवा सरकारचा वेगवेगळ्या योजनेचा निधी, हा सर्व निधी केंद्र सरकारने कोरोनाच्या उपचारासाठी व्हेंटिलेटर असतील, ऑक्सिजन असेल, कोविडच्या ट्रीटमेंटसाठी लागणारे औषधं असतील किंवा वॅक्सिन असेल, हे सर्व तयार करण्यासाठी केंद्र सरकारने तो संपूर्ण निधी हा खर्च केला आणि त्यामुळे आम्हाला प्रत्यक्ष आपल्या मतदारसंघामध्ये विविध विकास कामं करायला तसं बघायला गेले तर 3 वर्षापर्यंत निधीच उपलब्ध नव्हता. आणि त्यामुळे आपल्या परिसरातल्या ज्या मागण्या आहेत या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं माझा हा प्रयत्न होता की जेव्हा कधी आपल्याला निधी वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होईल त्यावेळेला आपण आपल्या परिसरातल्या लोकांच्या ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी त्या निधीचा आपण वापर करू आणि त्या त्या गावामधले विकास कामं करू. आज मला सांगायला अत्यंत आनंद वाटतोय की आज या आपल्या गावामध्ये आम्ही जे भूमिपूजन केलं ते जवळपास 8.5 कोटी रुपयाच्या कामांचं आहे.